निमित्तानं हर्षवर्धन पाटलांना मोठ्या मतांनी विजयी करावं आणि एक सक्षम असा प्रतिनिधी म्हणून महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये त्यांना पाठवावं ही विनंती करण्याच्यासाठी मी आलो आहे. हे फार वर्षांनी या ठिकाणी आलो आहे. एक काळ असा होता की मी शिकायला काचेच्या होतो प्राथमिक शाळेमध्ये आणि मला एक गोष्ट आठवते, या भैरवनाथ मंदिराच्या जवळ वर्षात एकदा कुस्ती असायची आणि मी इथं कुस्ती खेळलो आहे. लहान असताना कुस्ती जिंकली तर हातात रेवड्या दिल्या, पैसे विषय कोणी देत नव्हतं, रेवड्या द्यायची या ठिकाणी. तर तेव्हापासूनची आठवण मला या ठिकाणी होते. नंतरच्या काळामध्ये मी कॉलेजमध्ये शिकायला गेलो. घरी नंतर आल्याच्या नंतर एक गोष्ट नेहमी बघायला मिळायची. माझे वडील हे छत्रपतीचे संचालक होते. त्यावेळेला साहेबराव जाचक हे छत्रपतीचे प्रमुख होते, माणिकराव दादा होते, विकुराव निंबाळकर इथे होते, लासोन्याचे गोविंदराव पाटील होते. हे सगळे लोकांची मला आठवण यासाठी होते की कारखाना झाला नव्हता, कारखान्याची उभारणी सुरू झाली होती आणि सगळी मंडळी एका जीवनं स्वतःच्या दशा घेऊन कारखान्याच्या साईटवर यायची, दिवसभर इथे वेळ घालवायची आणि कारखान्याचे फळेल ते काम करण्याच्या बद्दलचा प्रयत्न करायचे आणि त्या प्रयत्नातही कारखानदारी उभी राहिली. आणि त्याचं वैशिष्ट्य हे होतं की महाराष्ट्रामध्ये सगळ्यात काटकसरीने उत्तम चालवलेला कारखाना कोणता तर तो छत्रपती, अशी चर्चा सगळी करायची. कधी कधी लोक चेष्टेनं सांगायचे की यांचं गेस्ट हाऊससुद्धा कधी चालत नाही, इथं कुणाचे चहा पाणीसुद्धा करत नाही, पण फळी वाचवतात, अतिशय चिकाटीनं कारखाना चालवतात. हे या कारखान्याचं वैशिष्ट्य होतं. साहेबराव होते, माणिकराव होते, नंतरच्या काळात हुशार होते. म्हणजे काही काळ माझे वडील बंधू हयात राहिले, अप्पासाहेब पवार होते. या सगळ्या लोकांनी शेतकऱ्याचं हित एवढं एकच सूत्र मनात ठेवलं आणि त्या पद्धतीची कारखानदारी ही चालवलेली असते. अलीकडे जे काय ऐकलं ते भयंकर आहे.
छत्रपतीच्याबद्दल असं कधी ऐकायचं आम्हाला सवयच नाही. अलीकडच्या काळामध्ये या कारखान्याचं चित्र बिघडलं. पुणे जिल्ह्याचे कारखाने आहेत त्याच्यात सगळ्यात खाली गेलेला कारखाना म्हणून छत्रपतीचं नाव घेतलं जातं. आज मालेगाव कारखाना आहे, सोमेश्वर कारखाना आहे, आपला कारखाना आहे. तुम्ही भावाची चर्चा जर केली तर माझी खात्री आहे, मला आकडा नक्की माहीत नाही, पण बहुतेक सोमेश्वर मालेगाव यापेक्षा 100 रुपये तरी तुम्हाला कमी मिळत असेल. नाही, म्हणजे सोमेश्वरचा भाव काय 3600 आणि छत्रपतीचा 3000, 600चा फरक. पण पुष्कळ सांगतायत की एवढं करून किती कोटी तोटा? 29 कोटी तोटा आहे. म्हणजे जो कारखाना या सगळ्या कारखान्यात हायेस्ट भाव देत होता, आज त्या कारखान्याची ही अवस्था. बाकी राजकारण कुणाला काय करायचं ते करूया, पण लोकांचा संसार उद्ध्वस्त करणं ही भूमिका घेऊन कुणी काम करत असेल तर स्वस्थ बसायचं नाही. या लोकांना त्यांची जागा दाखवायची आणि आपल्याला करावं लागेल, कारण आपला लौकिक वेगळा आहे. तुमची माझी सगळ्यांची बदनामी याच्यामध्ये नक्की होत असेल आणि म्हणून या कामामध्ये आपलं लक्ष देण्याचं गत्यंतर आहे. आज आपण महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीला आलो. मला चित्र दिसतंय, महाराष्ट्राच्या सगळ्या जिल्ह्यात मी गेलो, जवळपास ठिकठिकाणी लोकांशी बोलतोय, प्रचंड संख्येने लोकांची उपस्थिती आणि लोक एकच सांगतात, काही करा, परिवर्तन करा, राज्याचा चेहरा बदला. यशवंतराव चव्हाणांच्या सारख्या नेत्याच्या नेतृत्वाखाली, वसंतदादांच्या सारख्या सहकारी चळवळीला शक्ती देणाऱ्या नेत्याच्या नेतृत्वाखाली हे राज्य पुढे गेलं. या राज्याचा नावलौकिक देशात होता. एकेकाळी हे राज्य देशाच्या सगळ्या राज्यामध्ये एक नंबरचं होतं आणि हल्ली या देशाच्या अर्थ खात्यानं सर्व देशाच्या एकंदर राज्यांची तपासणी केली आणि त्याचे नंबर लावले. आज महाराष्ट्राचा नंबर 1 वरनं 11वर गेले.
आपण इतके खाली घसरले आणि का? चुकीचं नेतृत्व, चुकीची धोरणं. आज हे राज्य पुन्हा नेतृत्व हे जर करायचं असेल तर उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये चांगले लोक आले पाहिजे. आणि मला आनंद आहे की या मतदारसंघामध्ये हर्षवर्धन पाटलांची निवड करण्यात आली. त्यांना अनुभव आहे, महाराष्ट्राचे सहकार मंत्री म्हणून त्यांनी काम केलं, इतर खात्यांची जबाबदारी सांभाळली, अलीकडच्या काळामध्ये सत्तेपासून बाजूला गेले, पण आपला मूळ विचार जो आहे सहकाराचा त्याच्यामध्ये त्यांनी अधिक लक्ष घातलं. आज देशामध्ये जे राष्ट्रीय समिती आहे सहकारी संस्थांची, सहकारी कारखान्यांची, सर्व हिंदुस्थानची टॉपची जी संस्था आहे त्याचं नेतृत्व, त्याचं अध्यक्षपद महाराष्ट्राकडे आहे आणि ते हर्षवर्धन पाटलांच्याकडे आहे. आणि त्याचा अभिमान वाटतो, एक महाराष्ट्राचा नेता देशाच्या सहकारी चळवळीचं राष्ट्रीय नेतृत्व करतो, ही संधी आज त्यांना मिळाली. त्याच्यामध्ये त्यांचे कष्ट, त्यांची बांधिलकी, त्यांचं कर्तृत्व.